नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
1 April ते 31 मार्च हे महसूलमध्ये आर्थिक वर्ष गणले जाते आणि या दरम्यान होणाऱ्या कारवायाबाबतचा 7 स्टार न्यूज चॅनलने घेतलेला हा आढावा. तहसील कार्यालयाकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 1 एप्रिल 2023 ते 25 जानेवारी 2024 पर्यंत फलटण महसूल विभागाने 24 अनधिकृत वाहनांवरती कारवाई केली आणि त्या कारवायांमध्ये सदर वाहनांवरती 37,57,740 रुपयांचा दंड आकारण्यात आला आणि या दंडातील 35,35,340 रुपयाचा दंड वसूल करण्यात आला. त्याचसोबत अनधिकृत उत्खननाबाबत 12 प्रकरणांमध्ये कारवाई करून त्यामध्ये 60,05,881 रुपयाचा दंड आकारून त्यातील 21,12,600 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. अशा रीतीने तहसील कार्यालयाने अनधिकृत उत्खनन व साठा आणि अनधिकृत वाहतुकीच्या विरोधात एकूण 97,63,621 रुपयाचा दंड आकारून 56,47,940 इतकी दंडाची रक्कम शासनाच्या तिजोरीत जमा झाली आहे. तसेच अन्य प्रकरणे यात दंड वसूल करणे कारवाई सुरू असून संबंधितांनी दंड न भरल्यास त्यांच्या मिळकतीवर बोजा चढवण्याची कारवाई प्रस्तावित आहे. याबाबत प्रांताधिकारी फलटण आणि तहसीलदार फलटण हे स्वतः मैदानात उतरून रात्री अपरात्री कारवायांमध्ये सहभागी होत असल्याने फलटण परिसरातील गौण खनिज माफियांमध्ये प्रशासकाचा धाक निर्माण झालेला आहे. Suraj Todkar, 7 Star News, Phaltan.